लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर आम्ही कोणतीही योजना बंद करणार नाही असं सुद्धा स्वतः मुख्यमंत्री म्हणाले. मात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होईल या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं पाहायला मिळालं.
लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता डिसेंबर मध्ये मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. अधिवेशनानंतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलंय. आम्ही सुरू केलेली एकही योजना बंद होणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे, कारण लाडक्या बहिणींचा आता पुढला हप्ता हा डिसेंबरमध्ये मिळणार आहे.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
आता संक्रांतीचं गिफ्ट देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिलेला होता आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार ही माहिती आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये एकदम जमा होणार ही माहिती आहे. 2.75 कोटी अर्जांच्या फेर पडताळणीचा निर्णय देखील आता लांबणीवर पडणार अशी देखील माहिती मिळते आहे. आणि त्यानंतर बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर माहिती. संक्रांती आधी मिळणार प्रत्येकी 3000 रुपये. डिसेंबर जानेवारीचा हप्ता देखील संक्रांती आधी असणार आहे. 2.75 कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे.
अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेच आदेश देण्यात आलेले नाही आहेत. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे.
ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
आम्ही सुरू केलेल्या योजना बंद होणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वेळेमध्ये मिळतील. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.